धर्मवीर छत्रपती संभाजी राजेबद्दल या गोष्टी माहिती असायलाच हव्या स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आज पुण्यतिथी आहे अगदी लहान असल्यापासून त्यांच्यावर अनेक संकटे आली त्या संकटावर पाय रोवून उभे न राहता संभाजी महाराजांनी समर्थपणे झेपही घेतली अनेक क्षेत्रात आपले निर्विवाद नी वर्चस्व गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजाबद्दल काही गोष्टी आपल्याला माहिती असायलाच हव्यात हो अशा आहेत जाणून घेऊया स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आज पुण्यतिथी आहे छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण जे तो जेतोमय होती अगदी लहान असल्यापासून त्यांच्यावर अनेक संकटे आली त्या संकटावर पाय रोवून उभे न राहता संभाजी महाराजांनी समर्थपणे झेपही घेतली छत्रपती शिवाजी महाराजानंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे आपल्या हातात घेऊन संपूर्ण हिंदुस्थानाला तोंडात बोटे घालायला लावणारा पण प्रचंड पराक्रम संभाजी महाराजां संभाजी महाराजी केला छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर किंवा त्यानंतरही अनेक मोहिमा संभाजी राजांनी यशस्वीपणे राबवलेल्या कोणत्याही मोहिमेत त्यांना कोणत्याही मोहिमेत त्यांना कधीच अपयश आले नाही छत्रपती संभाजी महाराजांना टक्कर देईल असा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता संभाजी राजे हे असामान्य व्यक्तिमहत्व संभाजीराजे राजे, राजे यांचे असामान्य व्यक्तिमत्व होते अचाट धैर्य अजोड पराक्रम असामान्य शौर्य प्रयत्नांची पराकाष्ठा अनेक भाषावर प्रभुत्व संस्कृत पंडित धर्माभिमानी व्यासंगी आदर्श महावीर समाजकारण राजकारण अर्थकारण धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात आपले निर्विवाद वर्चस्व गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काही गोष्टी जाणून काही गोष्टी आपल्याला माहीत असायलाच हव्या अशा आहेत जाणून घेऊया संभाजी महाराजांचे बालपण संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना पुत्ररत्न झाले शिवाजी महाराजांचे संभाजीराजेवर अपार प्रेम होते नशिबाचे दशावतार संभाजी महाराजांनी अगदी लहानपणापासूनच भोगले होते संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सईबाईचे अकाली निधन झाले होते त्यानंतर त्यांचा सांभाळ राजमाता जिजाऊंनी केला केशव भट्ट आणि उमाजी पंडित यांनी संभाजीराजांना उत्तम शिक्षण दिले सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनीही त्यांच्यावर खूप माया केली अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते लहान असल्यापासूनच संभाजी महाराजांनी राजकारणातील डावपेच गनिमी अगदी भराभर आत्मसात केले छत्रपती शिवाजी महाराज आग्रा मोही मेवर गेले असताना त्यांनी संभाजी राजांनाही सोबत घेतले होते त्यावेळी संभाजी राजे अवघ्या नऊ वर्षाचे होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक गोष्टी त्यांनी जवळून पाहिल्या होत्या शिवाजी महाराज आग्र्याहून सुटल्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांना मथुरेत ठेवले होते संभाजी राजेवर सुरक्षित स्वराज्यात आणण्यासाठी संभाजी राजेंचे संभाजी राजांचे निधन झाल्याची अफवा महाराजांनी पसरवून दिली त्यानंतर 20 नोव्हेंबर सोळाशे सहासष्ट रोजी अगदी सुखरूपपणे ते पुन्हा राजगडास पोहोचले आग्र्याहून रायगडावर पुन्हा परत येताना संभाजीराजेने केलेली बुद्ध चातुर्याच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या काही दानपत्रावरून त्यांच्या संस्कृत छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या काही दानपत्रावरून त्यांच्या संस्कृत ज्ञानाविषयी माहिती मिळते संभाजी राजेंनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला होता तीन भागातील बुधभूषण या ग्रंथात काव्यालंकार शास्त्रीय संगीत पुराणे धनुर्विविध्या याचा अभ्यास केल्याचा उल्लेख आहे तसेच राजा आणि त्यांचे गण तसेच राजा आणि त्यांचे गुण राजाचे मदतीनीस राजाचे सल्लागार राजाची कर्तव्ये राजसभा मुख्यप्रधान राजपुत्र त्यांचे शिक्षण त्यांची कर्तव्य कोश दुर्ग सैन्य हेअर नोकर वगैरेची माहिती दिली आहे याशिवाय शिवा, या याशिवाय भट्टांकडून नीतीपर सम समयनय हा ग्रंथ संभाजीराजेने लिहून घेतला धर्म कल्पलता हा धर्मशास्त्रावरील ग्रंथ केशव पंडिताने संभाजी राजांसाठी लिहिलेला होता युद्धकलेतील नैपुण्याबद्दल ॲबेकेरे या परकीय लेखा लेखकाने संभाजी महाराजांची प्रशंसा केली आहे यावरून संभाजी महाराजांच्या बुद्धी ज्ञान अनेक भाषांवरील प्रभुत्व धर्माभिमान यांचा अंदाज लावता येऊ शकतो छत्रपती संभाजी महाराज हे राज्यकारभारातही अत्यंत निपुण होते ते कुशल संघटक होते छत्रपती शिवाजी महाराजाप्रमाणे पुढे छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजाप्रमाणे पुढे छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांनीही अष्टप्रधान मंडळाची नियुक्ती केली होती यामध्ये पंतप्रधान म्हणून निळोपंत पिंगळे चिटणीस म्हणून बाळाची आवजी सेनापती म्हणून हंबीरराव मोहिते न्यायाधीश म्हणून प्रल्हाद निराजी पंत सुमंत म्हणून जनार्दन पंत पंडितराव दानाध्यक्ष म्हणून मोरेश्वर पंडितराव पंत सचिव म्हणून आबाजी सोनदेव पंत अमात्य म्हणून दत्ताजी पंत पंत अमात्य म्हणून अण्णाजी दत्तो यांची नियुक्ती करण्यात आली होती श्री शंभो शिवजातस मुद्रा धैर्य राजते कशन लेखा वर्तते कश्य नोपरी अशी छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांची मुद्रा होती श्री शंभ मुद्रा मुद्रादौरी व राजते यद कसविनलेखा वर्तते कश्य कस नोपरी अशी छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांची मुद्रा होती छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर अल्पकाळात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि बचाव केला मराठा साम्राज्याचा पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला संभाजी महाराजांनी गनिमी कावा पुरेपूर वापरत औरंगजेबाला पुरते जेरीस आणले होते संभाजी राजांनी आपल्या कार्यकालात एकूण एकशे वीस युद्धे लढली होती महत्वाचे म्हणजे संभाजी महाराजांना एकशे वीस पैकी एकही लढाईत अपयश आले नाही असा प्रकरा असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धा होते संभाजी राजांना टक्कर देणारा युद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता छत्रपती शिवरायानंतर शंभूराजे छत्रपती झाले संभाजी महाराजांनी सरसेनापती म्हणून हंबीरराव मोहिते यांची नियुक्ती केली सर नोबत हंबीरराव मोहिते यांनी अचानक बुरहानपूरवर हल्ला केला मोठ्या फौज फाट्यासह मराठी सैन्य सत्तर मैलाची मजल मारून एकाएकी बुरहानपुरावर चालून गेले तीन दिवसापर्यंत मराठे लूट करत होते जड जवाहीर सोने नाणे रत्ने आणि मौल्यवान सामान घेतले इतर जिन्न साकडे त्यांनी लक्षही दिले नाही भांडी कुंडी काचेचे सामान धान्य मसाले वापरलेली वस्त्रे आदी सर्व लूट वाहून नेणे शक्य नसल्यामुळेच सर्व लूट वाहून नेणे शक्य नसल्यामुळेच तेथेच ते टाकून मराठ्यांचे सैन्य निघून गेले संभाजी महाराजांच्या दरारामुळे पुढील काही महिने त्या वस्तूला हात लावायची कोणाची हिंमत झाली नाही अशी आख्यायिका आहे शहाबुद्दीन जंगने रामशेज किल्ल्यावर चाल करून गेला हा किल्ला सहज हस्तगत करता येईल अशी मोगलांचा समज होता मात्र संभाजी महाराजांनी या किल्ल्यावर रसद पोहोचवण्यासाठी संभाजी महाराजांनी या किल्ल्यावर रसद पोहोचण्यासाठी खास तुकडी तैनात केली होती मराठ्यांनी कडवी झुंज देत हा किल्ला पाच वर्षे झुंजवत ठेवला होता छत्रपती शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण संभाजी राजेंनी पुढे चालू ठेवले अनेक देवस्थाने मठ सत्वपुरुष यांना वार्षिक नेमणुका पूर्ववत करून दिल्या संभाजी महाराजांनी संत तुकारामांचा मुलगा महादोबा यासह वर्षासन दिले तसेच मोनी गोसावी गणिराम वासुदेव गोसावी कराडचे वेदशास्त्री नरसीभट शेषभ मृत्युजमणी कांदळगावचे अनंत भट महादेव भट महाबळेश्वरचे वेदमूर्ती रामभट कराडचेच शिवभट नीलकंठभट अग्निहोत्री पावसाचे हरिभट्ट पटवर्धन रामचंद्र केशव पंडित निंब येथील सदानंद मठांचे अनंतगिरी गोसावी यांना सडळ हस्ते मदत केली त्यांच्या व्यवस्था लावल्या संभाजीराजांनी चिंचवड मोरगाव संभाजी राजांनी चिंचवड मोरगाव सज्जनगड चाफळ शिंगणवाडी महाबळेश्वर इत्यादी देवस्थानाचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने चालावे यासाठी पूर्वीची वृत्ती इनामे व संधा पूर्ववत केल्या एकूण धार्मिक कारभाराकडे ते जातीने लक्ष घालत असत हे तत्कालीन पत्रव्यवहारातून दिसते हे तत्कालीन पत्रव्यवहारातून दिसते पत्र सोळाशे एकोणनव्वदच्या सु सुरुवातीला सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला छत्रपती संभाजी राजांचा मेवना गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकरब मुकरब खान यांनी संगमेश्वरवर हल्ला केला मराठ्यात आणि शत्रूचे सैन्यात चकमक झाली मराठ्यांचे संख्याबळ कमी होते प्रयत्नाची शर्त करूनही प्रयत्नांची शर्त करूनही मराठे शत्रूंचा हल्ला परतून लावू शकले नाही परिणामे शत्रूने संभाजी महाराजांना जिवंत परिणामे शत्रूने संभाजी महाराजांना जिवंत पकडण्यात मोगलांना यश आले होते संभाजीराजे आणि कवी कलश यांना औरंगजेबा पुढे बहादूरगड येथे नेले संभाजी राजांनी धर्मांतर केल्यास जीवदान देण्याची अट औरंगजेबाने घातली होती मात्र संभाजीराजेंनी त्याला स्पष्टपणे नकार दिला होता औरंगजेबाचे अनविंत अत्याचार असह्य होऊन सुमारेच चाळीस दिवसांनी औरंगजेबाचे अन्वित अत्याचार असह्य होऊन सुमारे चाळीस दिवसांनी फाल्गुन अमावस्या म्हणजेच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांची प्राणज्योत अखेर मालवली असह्य यातना सहन करूनही संभाजीराजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही म्हणून त्यांना अखंड भारतवर्षाने धर्मवीर ही पदवी बहाल केली आहे तर मित्रांनो तुम्हाला ही छत्रपती संभाजी महाराजांची कथा कशी वाटली कथा आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढचे कथेत धन्यवाद